करेन की निकलो बाहर मकानों से, जंग लढो हैवानों से. कारण हे लोक 2014 पासून अक्षरशः हैवान झालेले आहेत. यांना या देशातल्या नारीशी काय देणे घेणं नाही, इतर कुठल्याही समुदायाशी कुठल्याही प्रकारचं या लोकांना देणे घेणं नाहीये. फक्त ओबीसी, ओबीसी विरोधात मराठा, मराठ्यांच्या विरोधात एससी, एससीच्या विरोधात एनटी या पद्धतीने त्यांनी व्यूहरचना करून इथल्या सर्वसामान्य लोकांना वेठीस धरून यांच्या माध्यमातून जो काय हा प्रकार चालू झालेला आहे, याचं एक छोटंसं उदाहरण म्हणजे राकेश तिवारी नावाचा. आता तिवारी आडनाव हे कुणाच्यात येतं हे मला सांगण्याची आवश्यकता नाहीये, परंतु त्या तिवारीने प्री प्लॅन हा हल्ला केलेला आहे. आणि हा हल्ला काय फक्त गवई साहेबांच्या याच्यावरती नाही, त्यांच्याकडला जे बसणारे अजून चार जे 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 आहेत यांच्यावर देखील तो हल्ला झालेला आहे. तर आम्ही तुमच्या माध्यमातून सर्व यांना आवाहन करू की बाबा हा हल्ला जो झालेला आहे हा हल्ला गंभीर हल्ला आहे, हा संविधानावरला हल्ला आहे, हा सर्वसामान्यावरील हल्ला आहे. तरी आम्ही तुम्हाला विनंती करू की बाबा तुमच्या माध्यमातून तुम्ही देखील मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य करावं आणि सातारच्या या जनतेला देखील आम्ही आवाहन करू की सर्वजण बाहेर निघा. जी.
फिनिक्स पक्षाप्रमाणे बाहेर पडतो, ती भूमिका, ती वेळ आता आली असं म्हणतो वावगं ठरणार नाही.
आणि सर्व जाती धर्माचे आणि वेगवेगळ्या संघटनेचे, वेगवेगळ्या पक्षाचे सगळी मंडळी ह्या ठिकाणी आलेली आहेत. त्या सर्व मंडळींना ओबीसीच्या माध्यमातून उद्याच्या भविष्य काळामध्ये दो दिल एक हो जाए तो पहाड भी खेचा जाता है, या पद्धतीनं आम्ही सर्व धर्म समभाव समजून आम्ही एकत्र येणार आहोत. आपल्याला सांगितलं पाहिजे ओबीसीच्या संदर्भात 374 जाती जर ओबीसीमध्ये असतील, ओबीसींना 27% फक्त आरक्षण असेल आणि बाकीच्यांना जर आरक्षणाचा जर विचार जर केला आणि ते आरक्षण आमचं मागत असतील तर त्याला खऱ्या अर्थानं सगळ्या जाती धर्माच्या मंडळींनी विरोध केला पाहिजे आणि आमच्या संपूर्ण ओबीसीचा आपल्या ह्या संघटनेला पाठिंबा आहे, एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो.
संघटनेच्या नेत्यांचा जो मोर्चा निघत आहे त्या मोर्चाला छत्रपती शिवाजी महाराजांना हार घातला जाईल. प्रमुख लोक येऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून मोर्चाला सुरुवात होईल. तो वरच्या रोडनं तसंच मोती चौकात जाईल आणि मोती चौकातून आपल्या खालच्या रोडनं येऊन कलेक्टर ऑफिसला मोर्चा येईल. प्रमुख जे काही जिल्ह्यात प्रमुख नेते जे आहेत, प्रमुख नेते मंडळी जे आहेत ते प्रमुख नेते मोर्चाला संबोधित करतील. त्यानंतर त्या मोर्चामध्ये मोर्चा साधारणपणे 11ला सुरुवात होईल. म्हणजे 11ला सर्वांनी एकत्र यायचं आहे आणि 11ला मोर्चाचा सुरुवात झाल्यानंतर मोर्चा 2, 2:30, 3 पर्यंत आपण काय प्रशासनाला जास्त वेठीस धरणार नाही, काय नाही. या मोर्चामध्ये मागणी असणार आहे त्या की त्या राकेश जो किशोर आहे त्याच्यावरती देशद्रोहाअंतर्गत गुन्हा दाखल करावा.
त्याचं नाव राकेश किशोर नाही, राकेश किशोर तिवारी आहे.
तर राकेश
माध्यमांनी जाणून बुजून ते केलेला आहे की राकेश किशोर हा कसं होतंय ज्या ज्या वेळी ऐका.
तो जो आहे तो निर्लज्ज आणखीन सातत्यानं म्हणत आहे की आम्हाला त्याच्यावरती हे नाही, नाही मला कुठल्याही प्रकारची त्याच्यावरती लाज शरम वाटत नाही, मी कुणाची माफी मागणार नाही.
हा.
आम्हाला म्हणायचं आहे काय की आम्हाला माफी मागायचीच नाही आणि त्यांनी माफी मागितली तरी त्याला आंबेडकरीवादी क्षमा करणार नाही तर, आणि त्याच्यावरती राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. त्यानंतर 129 कलमाप्रमाणे पोलिसांनी फिर्यादी होऊन त्याच्यावरती दुसऱ्या ठिकाणी त्याच्यावरती गुन्हा दाखल व्हावा. त्या कलमाला साधारणपणे 6 महिने कुठल्याही प्रकारचं जामीन नाही. या दोन मागण्या तर असणारच आहेत. आमच्या घोषणा मैं आंबेडकरीवादी होऊ, आम्ही कुणाला टार्गेट करत नाही, परंतु जे अप्रत्यक्षरित्या त्यांना पाठिंबा करतात त्या सनातन धर्मवाल्यांना, त्यांच्या विरोधामध्ये काही लोक घोषणा देतील, परंतु त्या घोषणामध्ये कुठल्याही एका नेत्याला टार्गेट केलं जाणार नाही, कुठल्याही एका पक्षाला टार्गेट केलं जाणार नाही. आणि आमच्यातलं जे बात आहे कुणाची कुणाची युती आहे, परंतु आमची युती ही बाबासाहेबांची युती आहे. त्यामुळं आम्ही सर्वजण एकत्र होऊन येऊन मोर्चा उद्याचा सक्सेस करणार आहे. आणि त्यामुळं येणारा जो मोर्चा आहे त्यात पत्रकार बांधवांनी, आमची इच्छा आहे की पत्रकार बांधवांनी या देशामध्ये जर चालत असेल तर 3% लोकांनी या देश काबीज केलेला आहे, 97% लोकांना संविधानाची आवश्यकता आहे. नाहीतर बापू मगाशी म्हटले तसं कुणालाही कुठल्याही पूजा बिजा करायच्या बंद आहे, त्यांना काही होईल. त्यामुळे पत्रकार बांधवांनी सुद्धा आपलं स्वतःचं कर्तव्य म्हणून आमची हाक जनतेपर्यंत पोहोचवावी. भले आता आम्ही जसं सर्वजण कुठल्याही स्वार्थासाठी एकत्र स्वार्थ मनात न ठेवता फक्त सगळे गट तट विचार ठेवून फक्त बाबासाहेब म्हणून एकत्र आलोय, तसं पत्रकार बांधवांनी संविधान म्हणून आमच्या भावना लोकांपर्यंत पोहोचवावे. लोक उत्स्फूर्तपणे येणार आहेत या मोर्चाला. बापू म्हणतात तसं भूतोना भविष्य होईल, कारण लोकांच्या मनामध्ये चीड असते आणि हा मोर्चा जो होईल त्यानंतर मोर्चाला काय लोकांच्या माध्यमातून पाण्याची वगैरे पिण्याची व्यवस्था आम्ही तिथे उपलब्ध करणारच आहे. बाकी बाकी मोर्चाच्या पद्धतीने आपापल्या गाड्या येतील.
थोडक्यात महत्वाचं बोला.
खरं तर सातत्यानं सरकारच्या विरोधात आम्ही या भूमिका मांडत असतो आणि जे काय कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर आहे याबाबत आम्ही सातत्यानं मीडियाच्या माध्यमातून सांगत असतो. गेले 12-13 वर्ष झालं मोदी सरकारच्या काळामध्ये सगळी लोक अस्वस्थ आहेत, ही मीडियाच्या माध्यमातून आम्ही मांडत असतो. मात्र काल जो आमच्या गवई साहेबांच्यावर जो हल्ला झालेला आहे त्याचा प्रथम या ठिकाणी मी निषेध करतो आणि या मोर्चामध्ये सर्व आम्ही आमच्या फॅमिली घरातील सर्व माणसं आम्ही एकत्र येऊन हा मोर्चा यशस्वी करू किंवा सातारा जाम करू आणि इथल्या व्यवस्थेला किंवा इथं सुद्धा गुन्हा दाखल करता येतो, इथं सुद्धा आम्ही गुन्हा दाखल करू शकतो. त्या जो मनुवादी कोण आहे त्यानं जी चप्पल भिरकावली त्याच्यावर गुन्हा दाखल करू शकतो. त्या मागणीसाठी आम्ही कालही कलेक्टरला भेटलेलो आहोत आणि कलेक्टरच्या माध्यमातून SPला सांगून उद्या शहरला सुद्धा गुन्हा दाखल करता येतो, कारण का कुठेही गुन्हा दाखल होऊ शकतो. असं काय नाही की फिर्याद या ठिकाणी जिथं घटना घडली तिथं द्यावी, पण या ठिकाणी सुद्धा आम्ही आमच्या मागणीवर ठाम आहोत. उद्याच्या मोर्चामध्ये आम्ही सर्व पक्ष आणि सर्व संघटना एकत्र येऊन सरकारला जाब विचारू आणि जो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर झालेला आहे त्याबाबत आम्ही निश्चितपणानं उद्याच्या भविष्याचा मोर्चा निघणार आहे, तो सर्व यशस्वी मोर्चा होणारच आहे. त्यामुळे आम्ही सर्व नेते मंडळी आज या ठिकाणी जमा होऊन उद्याचा मोर्चा यशस्वी करू. सर्वांना आम्ही आवाहन करू की सगळ्यांनी आपापल्या कार्यकर्त्यांना मोर्चामध्ये सामील करूया आणि मोर्चा शांततेच्या मार्गाने निघेल या ठिकाणी मी आवाहन करेन.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज सातारा जिल्ह्यातील आंबेडकरवादी, संविधानवादी, मानवतावादी आणि जे जे इथल्या वर्णव्यवस्थेमुळे, धर्मव्यवस्थेमुळे ज्यांचे हाल होत आहे, त्यांना प्रचंड अस्वस्थतेमध्ये जगावं लागत आहे, अशा सर्व समाज घटकांना एकत्रित करून आम्ही सातारा जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडी असेल, RPI Athawale गट असेल, RPI Gavai गट असेल, RPI Nikalje गट असेल, RPI Kawade गट असेल, BSP, राष्ट्रीय समाज पक्ष, मी मुस्लिम मावळा छत्रपतीचा, जनता क्रांती दल, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, DPI, OBC संघटना, all India organisation, Muslim organisation, Lek Ladki Abhiyan, Republican Sena, देशप्रेमी सामाजिक संघटना आणि दलित महासंघ यांच्या सर्वांच्या एकत्रितपणामुळे आम्ही या सातारा जिल्ह्यामध्ये संविधान संघर्ष मोर्चा या बॅनरखाली आम्ही सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. या संविधान संघर्ष मोर्चाचं जी काही संकल्पना आहे ती संकल्पना आमच्या सर्वांचे नेते आदरणीय अशोक बापू गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज काल बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये आम्ही दिनांक 13 रोजी सोमवारी आम्ही सातारा शहरामध्ये भव्य दिव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये सातारा जिल्ह्यातील संविधानवादी, त्याचबरोबर आज इथला जो अस्वस्थ असणारा OBC असेल, अस्वस्थ असणारा मुस्लिम असेल, अस्वस्थ असणारा भटका असेल आणि अस्वस्थ तर इथला SC आहेच, या सर्व लोकांना आम्ही या ठिकाणी जाहीर आव्हान करतोय की भारताच्या सरन्यायाधीशावर झालेला हल्ला हा हल्ला हा सर्वसामान्य नागरिकांवर हल्ला आहे, हा भारताच्या लोकशाहीवर हल्ला आहे. आणि भारताची लोकशाही जर आपल्याला मजबूत ठेवायची असेल आणि खऱ्या अर्थानं तिथली जर लढाई मनुस्मृती विरुद्ध संविधान असेल आणि आपण संविधानाच्या बाजूने असू तर आपल्याला मनुस्मृती गाठण्यासाठी आपल्याला संविधानाच्या बाजूनं सोमवारी 13 तारखेला लाखोच्या संख्येनं या सातारा शहरामध्ये यायचं आहे. मोर्चाचा जो मार्ग आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून सुरुवात होईल, सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावर तो संपेल. आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं यामध्ये सहभागी व्हावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
मी अझरभाई मनेर, मी मुस्लिम मावळा छत्रपती संघटनेचा कार्यकर्ता.
जो गवई साहेबांवर जो हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याचा सर्वप्रथम मी निषेध करतो आणि सर्वजण इथं मिळून 13 तारखेला जो मोर्चा करणार त्या मोर्चात आम्ही जादा संख्येने उपस्थित मोर्चा सक्सेस करण्याचा प्रयत्न करू.
समाजाला काय आवाहन करणार आहे?
समाजाला सांगणार आहे की संविधान हल्ला झालेला हल्ला कुणावर होऊ शकतो आणि समाजाने जागृत होऊन जादा ह्याच्यानं उपस्थिती दाखवावी.